देशाचा सत्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन Panvel येथे मोठ्या उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वाटचालीचा साक्षीदार ठरणाऱ्या या दिनानिमित्त संविधानिक मूल्ये, लोकशाही परंपरा व राष्ट्रीय एकतेचा संदेश देण्यात आला. लोकसेवेला सदैव प्राधान्य देणारे आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांच्या जनसेवा कार्यालयासमोर आयोजित कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक मोहन शिरोडकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यानंतर राष्ट्रगीताचे गायन करून स्वातंत्र्य सैनिकांना अभिवादन करण्यात आले. यावेळी वीस हजार किलोमीटरपेक्षा अधिक सायकलिंग करून आरोग्याबाबत जनजागृती करणाऱ्या आंतरराष्ट्रीय सायकलिस्ट वंदना भावसार यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कौस्तुभ पुराणिक, पायलट रुही ठाकूर, मलखांब प्रशिक्षक प्रचिती देसाई व मलखांब साधिका ऐशा देसाई उपस्थित होते. तसेच माजी कोकण म्हाडा सभापती बाळासाहेब पाटील, नगरसेविका स्नेहल पाटील ढमाले, मोहिनी विक्रांत पाटील, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात मान्यवरांनी उपस्थितांना संबोधित करत तरुणाईला देशसेवा, संविधान निष्ठा व राष्ट्रनिर्मितीचा संदेश दिला. देशभक्तीपर गीतांनी व घोषणांनी संपूर्ण परिसर भारावून गेला. नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत प्रजासत्ताक दिनाचा आनंद द्विगुणित केला.
दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी वयाने खूप लहान आहे तुमच्यासोबत सगळ्या बोलायला, पण मला असं वाटतं की माझा जो मातीतला खेळ आहे मलखांब तो खूप पुढे जावा यासाठी मी खूप प्रयत्न करते आहे. Panvelमध्ये दोन ठिकाणी मी लहान मुलांसकट ते मोठ्या वयाच्या छप्पन्न वर्षीच्या बायकांपर्यंत मलखांब शिकवते आहे. अनेक महिला माझ्याकडे मलखांब शिकायला येतात आणि कॅम्पमध्ये सुद्धा हिरिरीने भाग घेतात. मी पद्मश्री श्री उदय देशपांडे यांच्याकडे शिवाजी पार्कमध्ये मलखांब शिकायला अजूनही जाते. मी माझ्यासोबत माझ्या छोट्या बहिणीला सुद्धा प्रोत्साहन दिलं आणि लगेच ती सुद्धा आनंदाने माझ्यासोबत शिवाजी पार्कला यायला लागली आणि आम्ही दोघी जणी मिळून दोन हजार बावीस पासून Panvelमध्ये मलखांब शिकवतो आहे. याशिवाय सगळ्यांनी आम्हाला इथे खूप मदत केली, प्रोत्साहन दिलं. विदाऊट कोणाच्या सपोर्टच्या शिवाय हे होऊ शकत नाही की आपल्या Panvelमधल्या लोकांनी मला खूप सपोर्ट केला.
मेरी बेटी रूही ठाकुर, उसने जस्ट पायलट बन के आई है जस्ट, और वो अभी आ नहीं पाई है, तो उसकी जगह मैं और मेरा बेटा आया हुआ है. और बहुत बहुत धन्यवाद, बहुत.
सर्वांना नमस्कार. मला साडेआठला यायचं होतं, पण आमचं ज्येष्ठ नागरिकचं पण झेंडावंदन साडेआठला होतं, ते झालं आणि पळत पळत आले, कारण मोहिनीचं आणि दादाचं इतकं छान प्रेमाने आमंत्रण असतं आणि त्यांच्यासाठी एकदा खरोखर जोरदार आपण टाळ्या वाजवूया. कारण सर्वांना ते सोबत घेऊन कार्यक्रम करतात, मला खूप बरं वाटतं. मी म्हणलं उशीर झाला तरी चालेल पण जाणार. आणि हे माझे तर बंधू आहेत, तुम्हाला माहीतच आहे, मी प्रत्येक वेळी त्यांचा माझा बंधू म्हणून ओळख करते, कारण म्हणजे पंचवीस वर्षापासूनचे आमचे संबंध आहेत.
कधीही त्यांनी असं आम्हाला म्हणजे कमीपणा नाही की कमी असं कधीच नाही, सोबतच घेऊन. आणि ताईचा मला खूप त्यांनी दर्जा दिलेला आहे आणि मी तर म्हणते परमेश्वराला अशीच त्यांची उत्तरोत्तर प्रगती होत राहो. दादा तू पण उंच उंच भरारी घेत राहा आणि आमच्या सगळ्या ज्येष्ठ नागरिक संघाकडून तुम्हाला भरभरून शुभेच्छा. कारण आमच्या संघाला काही आपण बघा एखाद्याला काय पाव किलो खायला नेता जीव वर खाली होतो, पण आमच्या दोनशे लोकांना दादानी नागपूरवरून संत्र्याची बर्फी दिली. खरोखर म्हणजे खाल्लेलं राहत नाही, पण एक माणसाची एक ते आवड आहे त्याला एवढं बॉक्समध्ये आणणं. त्याच्यानंतर आमचा शिंदे दादा असेल, आम्ही त्याला नेहमी सतवत असतो, दादा कुठे आहे रे, दादा कुठे आहे ना, हा आहे मी येणार. आणि आम्हाला माहिती आहे दादा बिझी असतो, पण कस ज्येष्ठांचं कसं असं लहान मुलांसारखं असतं, कधी येणार आहे साहेब, कधी भेटणार आहे. आम्ही त्याला त्रास देत येतो, पण त्याला पण दादा तू काय काळजी करू नको, तुझी पण तब्येत छान राहील, आमचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत. आणि आजच्या दिवशी मी तुम्हाला सर्वांना नमस्कार करते आणि दादा आणि माझा दादा ह्यांना खरोखर आरोग्य लागू दे आणि ही अशी समाजसेवा करण्याची, समाजसेवा त्यांच्या हातून जास्त होते आणि ती करण्याची त्यांना परमेश्वराने चांगली हे द्यावी, ताकद द्यावी, ह्या माझ्या ताईकडून तुम्हाला भरभरून शुभेच्छा. नगरसेविका ताई झालेली आहे, त्याच्यामुळे अजून एक आपल्याला आधार आहे आता नगरपालिकेत हक्काने, तिचं सुद्धा खूप खूप स्वागत.
सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सगळ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. प्रत्येक वर्षी स्वातंत्र्य दिन असो किंवा प्रजासत्ताक दिन असो, न चुकता आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित होतो आणि त्या निमित्तानं काही क्षण एकत्र आपण एकमेकांबरोबर हे आपण येत असतो, आपण व्यक्त होत असतो, त्या निमित्तानं कुठेतरी संवाद आणि संपर्क होत असतो. त्यामुळे अनेक वर्षांचा एक कळत न कळत हा आपला एक पायंडा पडलेला आहे आणि त्यामुळे आजच्या या मंगलदिनी आपल्या सगळ्यांना मी शुभेच्छा तर देतोच, पण त्याचबरोबरीनं आज संपूर्ण देशभरामध्ये जे वातावरण आहे, आज देशाची जी प्रगती होते आणि त्या प्रगतीमध्ये आपल्या प्रत्येकाचा कुठेतरी खारीचा वाटा आहे. कारण शेवटी देशाचं नेतृत्व समोर आणायचं असेल आणि त्या नेतृत्वाला जर का काम करायला संधी द्यायची असेल तर त्याच्या पाठीमागे आपल्याला ठामपणे उभं राहावं लागतं आणि कुठेही मनात किंतु परंतु न आणता आपण सगळेजण कायम देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या मागे ताकदीनं दोन हजार चौदा नंतर उभे राहतोय, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन सुद्धा करतो. कारण शेवटी कुठंतरी दैवी अंश असलेलं नेतृत्व आपल्याला लाभलंय असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
दिवसातल्या चोवीस तासापैकी अठरा एकोणीस तास काम करणं आणि दोन हजार चौदा पासून आत्ताच्या मिनिटापर्यंत एकही सुट्टी न घेता काम करणारे आपले प्रधानमंत्री, असे प्रधानमंत्री आपल्याला लाभलेले आहेत. त्याबद्दल खरं तर आपण आपल्या सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की हे आपलं भाग्य आहे. आपण महिनाभर काम केलं तर असं वाटतं की एक दोन दिवस जरा आता आराम करावा. एखाद वर्ष खूप आपलं धावपळीचं गेलं तर कुठेतरी आपण चार पाच दिवस परिवाराबरोबर जावं.
कालपासून बघितलं, संपूर्ण देशामध्ये एक तिरंग्याचं वातावरण आपण सगळेजण बघतो. हे देशप्रेम, हे राष्ट्रप्रेम आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून आता मला असं वाटतं की एक सगळीकडं राष्ट्रभक्त किती ताकदीनं आपली युवा पिढी, मातृशक्ती, दुर्गाशक्ती किती रस्त्यावरती उतरते आपण बघितलं. त्यामुळे विक्रांतनी जे सांगितलं तसं तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत की असा पंतप्रधान आम्हाला मिळाला. तीनशे पासष्ट दिवस एकही सुट्टी न घेणारा, नो संडे नो मंडे असा पंतप्रधान ज्यांनी तीनशे पासष्ट गुणिले सगळे सातच्या सात दिवस असे अकरा वर्ष पंतप्रधानाची, आणि जेव्हा गुजरातच्या मुख्यमंत्री होते तेव्हाची पाच वर्ष, सोळा वर्ष एकही सुट्टी न घेणारा जगातला एकमेव पंतप्रधान असेल तर नरेंद्र मोदी. म्हणजे गिनीज बुकमध्ये त्याची नोंद होणार आहे. आणि जेव्हा आम्ही सण साजरे करतो, दिवाळी साजरी करतो, दसरा साजरा करतो, फटाक्यांची आताशबाजी करतो, आमचा पंतप्रधान आमच्या सोल्जर बरोबर उणे डिग्रीमध्ये बर्फामध्ये त्या ठिकाणी बॉर्डरवरती असतो. असा पंतप्रधान तुमच्या माझ्या भाग्याने मला मिळालाय. ये अभिनंदन की धरती है, ये वंदन की धरती है, ये तर्पण की भूमि है, ये अर्पण की भूमि है. इधर की नदी नदी गंगा है, यहाँ का कंकर कंकर शंकर है. हम जिएंगे तो ये देश के लिए, मरेंगे तो ये देश के लिए. हम मरने के बाद भी हमारी अस्थि जब गंगा जल में जाएगी, वो आप कान लगा के अस्थि को सुनेगा तो ही एक आवाज आएगा, भारत माता की जय.
खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळालं, देश प्रजासत्ताकही झाला. या सगळ्या जडणघडणीमध्ये अनेक महापुरुषांचं योगदान आहे, त्यांनी त्यात रक्त सांडलेलं आहे. आता त्या सगळ्या खरं तर संघर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांचं तसं काहीच कॉन्ट्रीब्युशन नाही. हे जे काही मिळालं ते आपल्याला एक प्रकारे आयतं मिळालं. आणि म्हणून मी राज्यभरात प्रवास करताना जे काही मला जाणवतं की याची खऱ्या अर्थानं किंमत प्रत्येकाला आहे का, तर अनेकांना याची वस्तुस्थिती माहिती आहे, किंमत आहे, पण दुर्दैवानं अनेकांना याची किंमत नसलेलाही दिसते. मग अशा वेळेला या स्वराज्य जे काही आपल्याला मिळालं, स्वतःचं राज्य मिळालं, त्याचं सुराज्य करण्याची जबाबदारी तरी आपली आहे. त्यामुळे प्रत्येकाचा खारीचा वाटा असला पाहिजे. या भूमिकेतून या सगळ्या सणांना, या सगळ्या झेंडावंदन असेल, प्रजासत्ताक दिन असेल, स्वातंत्र्य दिन असेल, या सगळ्या विषयांना मी बघतो आणि त्यामुळे प्रत्येक वर्षी या दिवशी मोठ्या संख्येने आमचे नागरिक या ठिकाणी उपस्थित होत असतात. त्यामुळे आजूबाजूच्या सगळ्या विभागातले अनेक मंडळी अशी आहेत की ज्यांनी या विभागाच्या विकासासाठी काहीतरी काही वेगळं केलेलं आहे. अनेक जण असे आहेत की जे काहीतरी आपल्या उपक्रमाच्या माध्यमातून आपल्या विभागाची ओळख देशात तयार करण्याचा प्रयत्न करतात. अशांचा सन्मान या निमित्तानं केला पाहिजे, ही माझी भूमिका असते. आज जर आपण बघितलं तर या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आम्ही दोन आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांचा सन्मान केला की ज्यांनी आपल्या मातीतला खेळ मल्लखांब, की या सगळ्या इतर खेळांमध्ये आपला खेळ कुठेतरी दूर राहतो की काय, मागे पडतो की काय, असा विषय समोर येत असताना त्यांनी हे शिवधनुष्य पेललं आणि शेकडो माता भगिनींना, कच्च्या बच्चांना या मल्लखांबच्या माध्यमातून ट्रेन करण्याचं काम त्यांनी केलं. जर का अशा आमच्या भारतीय खेळाला, मातीतल्या खेळाला कोणी वेगळी ओळख जी त्याची आहेच ती अजून समोर आणत असेल तर अशा आमच्या मातृशक्तीचं कौतुक केलं पाहिजे, ते आम्ही केलं. आमची एक लाडकी ताई त्या ठिकाणी पायलट झाली. शेवटी देशाच्या देशाप्रती राष्ट्रप्रेम दाखवण्यासाठी वेगळं काहीतरी करावं लागतं असं नसतं. आपण आपल्या क्षेत्रात जे काही चांगलं करतो आणि त्या माध्यमातून आपल्या देशाची मान उंचावतो, हे एक प्रकारचं देशप्रेमच आहे. आणि त्यामुळे जे काही करतो ते शंभर टक्के देश हृदयात ठेवून नेशन फर्स्ट या भूमिकेतून केलं तर सगळं काही देशप्रेमासाठीच असतं, अशी माझी देशप्रेमाची व्याख्या आहे. त्यामुळे अशा पद्धतीनं आमची रोही ठाकूर असेल जी पायलट झाली, आमची एक ताई आहे की ज्या भावसार ताई आहेत की ज्या आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करतात आणि परदेशात जाऊन सुद्धा सायकलिंग विषयामध्ये त्यांनी हजारो किलोमीटरची सायकलिंग त्या ठिकाणी केलेली आहे. अशा आमच्या ताईचा सन्मान आम्ही त्या निमित्तानं केला. अशा अनेकांचा सन्मान. आमचा एक युवा आहे की ज्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप वेगळं चांगली कामगिरी केली, अशा कौस्तुभचा आम्ही सन्मान केला. त्यामुळे अशा सगळ्यांचा सन्मान करून हा प्रजासत्ताक दिन आम्ही वेगळ्या पद्धतीने साजरा केलेला आहे. मी एवढंच सांगतो की शेवटी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी जर का या देशाला विश्वगुरू बनवण्यासाठी मिशन मोडवर काम करत असतील, दोन हजार सत्तेचाळीसला विश्वगुरू भारत बनवण्याचं त्यांचं स्वप्न असेल आणि फाय ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं स्वप्न उराशी बाळगून जर का ते काम करणार असतील आणि त्यामध्ये आमच्या राज्याचे मुख्यमंत्री लाडके देवाभाऊ जर का थ्री ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचं कॉन्ट्रीब्युशन देण्यासाठी जर का काम करणार असतील, नुकतेच दावोसच्या दौऱ्यावरून ते परत आलेले असतील आणि लाखो करोडोंचे एमओयू साईन करून या राज्यामध्ये रोजगार आला पाहिजे, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे यासाठी काम करणार असतील तर अशांचे हात मजबूतीने आपण बळकट केलेच पाहिजेत. कारण कुठेतरी आपलं भाग्य आहे म्हणून असं नेतृत्व आपल्याला मिळालेलं आहे की जे वर्षातल्या एकही दिवस सुट्टी न घेता अठरा एकोणीस तास रोज काम करणारं हे नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे. पण अशा नेत्यांप्रती आपणही ताकदीने उभं राहिलं पाहिजे ही भावना या दिवशी मी व्यक्त केली. त्यामुळे आजचा कार्यक्रम हा खूप चांगल्या पद्धतीनं जोशपूर्ण वातावरणामध्ये, भक्तिमय वातावरणामध्ये आणि भावनिक वातावरणामध्ये देशाप्रती राष्ट्रप्रेम व्यक्त करण्याच्या भावनेमध्ये आम्ही सगळ्यांनी आज साजरा केला आणि खूप सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. राज्यातल्या आपल्या रहिवाशांना आणि देशातल्या नागरिकांना या सत्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी नेहमी सांगतात की आजपर्यंतचा काळ हा संघर्षाचा होता, देशाला एका स्तरावरती आणण्याचा होता, पण आता याच्या पुढचा काळ मात्र आपल्या सगळ्यांसाठी सुवर्ण काळ आहे. देशाला विश्वगुरु बनताना आपण सगळेजण बघणार आहोत. जो देश पारतंत्र्यात होता, गुलामगिरी ते विश्वगुरु भारत, हा प्रवास खरं तर खूप सोपा प्रवास नव्हता. आणि त्यामुळे दोन हजार सत्तेचाळीसला जेव्हा आजची आमची पिढी हे त्या ठिकाणी बघू शकेल, ते भाग्य आम्हाला लाभेल की आमचा भारत देश हा विश्वगुरु होतोय, नंबर एकचा देश होतोय, विकसित भारत होतोय. मला वाटतं त्याच्यापेक्षा अभिमानाची गोष्ट ही भारतीयांसाठी असूच शकत नाही आणि देशाच्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्यामुळे ती साकार होणार आहे. त्यामुळे या सगळ्या जडणघडणीमध्ये, या प्रवासामध्ये, या प्रवाहामध्ये आपण सुद्धा कुठेतरी मैलाचा दगड असलं पाहिजे, खारीचा वाटा घेतला पाहिजे. एवढीच मी इच्छा, एवढीच विनंती प्रत्येक देशवासियांना करणार आहे. आपापल्या स्तरावरती आपण देशप्रेम व्यक्त करूया आणि मोदीजींचे देवाभाऊंच्या हात बळकट करूया, एवढ्याच मंगलकामना.